Guys, welcome to my new vlog. तर आता वाजले 12:30, आम्ही चाललोय डोंगराव. आज ब्लॉग जरा उशिरा स्टार्ट केला. वर एक मंदिर दाखवतो तुम्हाला, एकच नंबर आहे.
दाखव की व्ह्यू, दाखव की त्यांना जरा.
व्ह्यू दाखवतो थांब, पण इथनं आपल्याला 1 किलोमीटर लांब जायचं अजून त्या मंदिरापाशी. 1 किलोमीटर लांब असेल इथनं अजून. तर व्ह्यू 11:45 वाजलेत, लवकर जायचंय, परत घरी बी जायचंय. घरचे म्हणताल कुठे गेलता इतका वेळ. चला लवकर. इतका मोठा चढ आहे की घामच निघाला आमचा, मस्ती जिरले. नाही तर दररोज गाडी येतो, आज चलत आलोय आणि गाडी बी नाही. डोंगरावर आला ना तुम्ही, एक पर्यटन स्थळ आहे थाडेश्वर, तर तुम्हाला दाखवतो थांबा. तर तरी त्यांची बाग आहे, इथं कधी आला एकदा विजिट करा तुम्ही. तर मित्र गेले पुढं, लय लांब आहे, तर राहिला असेल 501 मीटर. इथं मोर एक लय मोठा आहे. पळत जावं लागेल त्यांच्यापाशी.
दाखव.
ह्यो भावी क्रिकेटर श्रेजय भैया शिंदे. अजून गेले पुढे बघा, मीच मागे राहिलो. तर आता आले जवळ. मंदिराचं नाव तिथं गेल्यावर सांगतो.
मारत नाहीत ना?
चला.
मारत नाहीत ना?
पशी मंदिराचं नाव सांगतो डायरेक्ट तिथं गेलो. तिथनं व्ह्यू तर असला क्वालिटी.
काय क्वालिटी म्हणजे काय?
म्हणजे काय म्हणतात व्ह्यूला अजून?
200 एक मीटर असेल. तिथं गेलं तुम्हाला दाखवतो.
इतकं लांब आहे की आलं की इथं 200 मीटर आहे.
आलंय की मग 200 मीटर, 200 मीटरच असणार का? 200 नाही तर 100. दाखवतो तिथं मंदिराचं नाव डायरेक्ट तिथंच. तर ते महादेवाचं मंदिर आहे. ते काय आम्ही आलो मंदिरापाशी, तर तुम्हाला दाखवतो. तरी बघा गाईज, थाडेश्वर देवस्थान तक्रारवाडी. मंदिरात पाया पडाय. पाया पडून आलोय बाहेर. तर आता चाललोय खाली, मित्र गेलेत. तर इथं बसायचं नियोजन बी खूप भारी. ही बघा, इथं 2-5 बेंच आहेत बसाय. तर आम्ही आता चाललोय खाली. खालचा व्ह्यू दाखवतो, थांबा. चला आता खाली दाखवतो. तिथून भीमा नदी दिसते स्पष्ट. तर काय ती भीमा नदी.
हे जायचं खाली होय पाण्यापाशी. हे तर कोण.
मंदिराच्या पाया हे पडून झाले, आता बसतो जरा वेळ. आलोय म्हटलं इतक्या लांब, 1 किलोमीटर लांब. तर बसतो. तर मस्तपैकी बसतो जरा.
तर आता चालू घरी, आता जेवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.